श्री स्वामी समर्थ. आज आपण मोदक आणि करंजी याची रेसिपी बघणार आहोत. गणपती बाप्पाचे आवडते मोदक आणि गौरी आईसाठी करंजी. तर एकाच रेसिपीमध्ये आपण मोदक, करंजी आणि लाडू याची रेसिपी बघणार आहोत. सण सणासुदीच्या दिवसाला तुमच्या काय किंवा माझ्या काय सगळ्यांच्याच मागे घाई खूप असते, त्याच्यामुळेच थोडीशी ते झटपट रेसिपी बनवलेली आहेत. तर चला टाईमपास न करता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथे गहूचं पीठ आणि मैदा वापरलेला आहे. तुम्ही पूर्ण गहूचं पीठ वापरलं तरी चालेल. तर चला ते इथे मी घेतलेलं आहे दोन कप डेसिकेटेड कोकोनट. तर बघा, डेसिकेटेड कोकोनट नसेल तर ओलं नारळ वापरलं तर खूपच उत्तम, परंतु माझ्याजवळ नव्हतं म्हणून मी रेडीमेड डे जे डेसिकेटेड कोकोनट येतं ते वापरलेलं आहे. तर पॅनमध्ये अर्धा चमचा तूप गरम केलं, त्याच्यामध्ये एक चमचा खसखस चांगली भाजून घेतली. खसखस चांगली फुटेपर्यंत भाजून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये दोन कप डेसिकेटेड कोकोनट घातलं आणि याला मिनिटभर स्लो फ्लेमवरती भाजून घेतलं. तर बघा, इथे या नारळाचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही. थोडंसं भाजलं की याच्यामध्ये एक कपपेक्षा थोडंसं कमी मी गूळ घातलेला आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त घातला तरी चालेल. तर गूळ गूळ मी बारीक कापून घातला, तुम्ही किसून घातला तरी चालेल. आणि नंतर मग याला याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आणि नंतर पुन्हा मी याच्यामध्ये एक चमचा तूप घातलं आणि चांगलं मिक्स केलं. तुपामुळे गूळ पटकन मेल्ट होतो. बारीक बारीक याच्यामध्ये गुळाचे जर खडे राहिले तर राहू द्यायचे, कारण ते नंतर करंजीमध्ये आणि मोदकच्या सारणामध्ये खूप छान लागतात. आता बघा, मी इथे खोबऱ्याचा अजिबात कलर चेंज होऊ दिला नाही. दाबून दाबून पूर्ण गूळ याच्यामध्ये मिक्स करून घेतला. थोडंसं जायफळ किसून घातलं आणि एक चमचा विलायची घालून घेतली. तर बघा, त्याचा कलर चेंज होऊ द्यायचा नाही. गॅसची फ्लेम स्लो फ्लेम स्लो ठेवून मिक्स करायचं. जर खालून जळायला लागलं तर गॅस बंद केला तरी चालेल. दोन ते तीन मिनिटांमध्ये सगळा गूळ मिक्स झालेला आहे. आता इथे एका बाउलमध्ये मी एक कप मैदा, एक कप गहूचं पीठ आणि अर्धा कप रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि तीन चमचे कडकडीत तूप घालून घेतलं. तूप टाकल्यानंतर डायरेक्ट हात लावायचा नाही, चटका लागण्याची भीती असते. साईडने त्याच्यावरती पीठ टाकायचं, चांगलं मिक्स करायचं आणि ज्यावेळेस एक मूठ तयार होईल, म्हणजे एक गोळा तयार होईल, त्यावेळेस समजायचं की आपलं इथे सारणाचं जे पीठ आहे ते तयार आहे. बघा, मी अशी मूठ बांधून बघितली आणि असा गोळा तयार झाला म्हणजे आपलं इथे पिठामध्ये तूप बरोबर पडलेलं आहे. तर मी एक कप पाणी घेतलं होतं, त्यातील मला थ्री फोर्थ पाणी लागलं आणि एवढं उरलेलं आहे. चपातीच्या पिठाप्रमाणे मऊसूत पीठ मळून घ्यायचं आणि दहा मिनटं त्याला ठेवून द्यायचं. तर बघा, तुम्ही सुरुवातीला पीठ मळून नंतर गूळ आणि खोबऱ्याचं मिक्सचर बनवलं तरी चालेल. दहा मिनटानंतर मी पीठ चांगलं मळून घेतलं आणि बघा, हे जे गूळ खोबऱ्याचं सारण आहे याच्यामध्ये मी अर्धा कप एकदम गरम दूध घातलं. म्हणजे बघा, हे सारण थोडंसं ओलसर होईल आणि नंतर मग करंजी आणि मोदक भरताना हे बाहेर पडणार नाही. जर तुम्ही या करंज्या किंवा मोदक जास्त दिवस ठेवणार असाल तर दूध घातलं नाही तरी चालेल, कारण बघा लगेच जर संपवणार असाल तरच दूध घाला, नाही तर दुधामुळे इथे खोबऱ्याला बुरशी लागण्याची शक्यता असते. दोन दिवस तुम्ही ठेवू शकता, परंतु दोन दिवसापेक्षा जास्त ठेवू नका. आता पुन्हा या पिठाची मी मालिश करून घेतली. खूप मळून घेतलं नाही तरी चालेल, परंतु एक ते दोन मिनटं या पिठाला चांगलं मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं, कारण मैदा टाकलेला आहे. मैद्याला आपण जेवढं मळू तेवढा मैदा हा मऊ होत असतो. आता याचे मी दोन भाग करून घेतले आणि पटपट करायचं आहे म्हणून इथे एक, एक ट्रिक वापरणार आहे. तर बघा डायरेक्ट मी किचन वाट्याला क्लीन क्लीन करून घेतलं आणि त्याच्यावरती एक गोळा लाटून घेतलेला आहे. तर बघा तुम्हाला छोटे छोटे याचे गोळे करून मोदक करायचे असतील किंवा करंज्या करायच्या असतील तर करू शकता, परंतु मी एक मोठी ते चपाती लाटून घेतली आणि आपली चपाती जेवढी पातळ असते तेवढीच पातळ याला करून घ्यायची. इवन त्याच्यापेक्षा पातळ केली तरी चालेल. आणि एक बोटाच्या साईजची बघा माझ्या बोटाच्या साईजची इथे मी वाटी घेतलेली आहे. ही वाटी आपल्या घरात सगळ्यांकडे असते. तर हिच्याने मी इथे पुऱ्या काढून घेणार आहे. म्हणजे बघा आपल्याला वेगवेगळ्या लाट्या करून लाटण्या लाटत बसावं लागणार नाही. तर इथे टाईम वाचवण्यासाठी मी हा शॉर्टकट वापरलेला आहे आणि मला आरतीला जायचं आहे, खाली वाजत आहे, त्याच्यामुळे माझे इकडे हातपाय लटलट कापत आहेत की होतं की नाही करून म्हणून म्हणून थोडंसं मला टेन्शन आलेलं आहे. तर बघा त्यातली एक पुरी घेतली, त्यात सारण भरलं आणि इथे तुम्हाला किती कळ्या करायच्या त्या क त्या तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळेस बघा उकडीचा मोदक करता येत नाही, तर त्याच्यामुळे अशा पुरीवरती किंवा चपातीच्या पिठावरती तुम्ही उकडीच्या मोदकाला जी प्रॅक्टिस लागते किंवा ज्या कळ्या लागतात त्याची प्रॅक्टिस इथे करू शकता. तर बघा मी इथे कळ्या पाडल्या आणि किती सुंदर आपला गहूच्या पिठाचा मोदक तयार झालेला आहे. तर इथे तुटण्याची फुटण्याची काही शक्यता नसते, कारण गहू आणि मैदा आहे. आणि बघा किती पाकळीचा आपला नऊ का दहा पाकळ्यांचा हा मोदक तयार झालेला आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. तर असे मोदक करून तुम्ही इथे मोदकाला कळ्या पाडण्याची प्रॅक्टिस करू शकता. तर हा झालेला आहे दुसरा मोदक. खूप काही छोटे मोदक नाही, मी याच्यामध्ये दोन दोन चमचे सारण भरलेलं आहे. तर बघा मी व्हिडिओ पण थोडासा फास्ट दाखवलेला आहे आणि मी मी देखील थोडीशी फास्ट बोलत आहे, कारण तुम्हालाही घाई आहे आणि मला देखील घाई आहे. तर बघा इथे मी बारा मोदक करून घेतले आणि आता इथे आपल्याला करायचे आहेत करंज्या. तर मी ते छोट्या छोट्या लाट्या करून घेतल्या. आता अकरा किंवा बारा करंज्या होतील. आणि इथे पातळ चपाती एकदम लाटून घ्यायची. आपण जसं करंजीला मैद्याचं सारण लाटतो किंवा मैद्याचं पीठ लाटतो त्याप्रमाणे एकदम पातळ. आणि याच्यामध्ये दोन चमचे आता इथे खोबऱ्याचं सारण भरून घ्यायचं. मी इथे चमच्याने वगैरे कापणार नाही, कापलं की साईडचे त्याचे काटं पुन्हा निघतात आणि आणखीन कुटाणा वाढतो. त्याच्यामुळे बघा मी ते दुसरे ट्रिक वापरते आणि मी नेहमी असंच करते, मी करंजीला साईडने कधीच कापत नाही. आता इथे मी पाणी देखील लावलेलं नाही, कारण पीठ आपण एकदम मऊसूत मळलेलं आहे. आता साईडने फक्त इथे असं दाबून घ्यायचं. इथे कॅमेरा लावलेला आहे म्हणून मला व्यवस्थित पुढून दाबता येत नाही आहे. आता मी असं इथे दाबून घेतलं आणि डिझाईन बनवून घेतली. बघा पुन्हा हाताने व्यवस्थित याला करून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये करंज्या फुटणार नाही. ही पहिली बनवली, त्याचप्रमाणे दुसरी बनवायची. आणि मोदकसुद्धा मी झाकून ठेवलेले आहेत, सुकलेलं सुती कपड्याने मोदक झाकलेले आहेत. आणि करंज्या देखील झाल्या की लगेच झाकायच्या नाही तर वरतून जर पापडी आली तर मग तेलामध्ये करंजी आणि मोदक दोन्ही देखील सुटण्याची शक्यता असते. आता हे पीठ देखील आपण झाकून ठेवलेलं होतं. बघा आता इथे दुसरी करंजी भरून घेतली आणि इथे फक्त असं फोल्ड करून डिझाईन बनवायची. तुम्ही काट्याच्या चमच्याने सुद्धा याच्यावरती डिझाईन काढू शकता, परंतु जास्त खेळत बसायला काही आपल्याला वेळ नसतो. तर चला इथे आपली वेणीसारखी डिझाईन तयार आहे, दुसरी करंजी बनवलेली आहे. आणि आता इथे बघा सगळ्या करंज्या आता मी पटपट लाटून घेणार आहे, बाकीच्या काही दाखवणार नाही. आता इथे बाकीच्या करंज्या मी लाटून घेते. आता मुलीलासुद्धा ट्युशनला जायचं आहे आणि खालूनसुद्धा मला दोन तीन वेळेस बोलवण्यासाठी आले होते की ताई आरतीच्या तयारीसाठी चला. तर आता पटपट बाकीच्या करंज्या भरून घेते आणि लगेच आपण मोदक आणि करंजी ते तळून घेऊयात. आता तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडतं त्याच्यामध्ये या करंज्या आणि मोदक तळून घ्यायचे, परंतु सुती कपड्यानेच मोदक आणि करंज्यांना झाकून ठेवायचं, नाहीतर मोदक करून झाले तर सुरुवातीला मोदक तळून घेतले तरी चालतील आणि नंतर करंज्या लाटून भरून नंतर करंज्या लाटून घेतल्या तरी चालतील. बघा मी इथे लगेच लाडू वळून घेणार होते, परंतु तुम्हाला दाखवायचं म्हणून म्हटलं चला आता हे लाडू नंतर दाखवते, पहिले आता मोदक तळून घेते. आता खोबरं असू द्या किंवा रवा असू द्या, गॅसवरती एकदा खोबरं रवा हा आपण काहीही करायला घेतला की गॅस इथे खराब झाला समजायचं. आता म्हटलं चला लगेच गॅस देखील क्लीन करून घेतला. आता इथे तेल गरम करत ठेवलं, मुलीला चहा करून दिली, कारण तिला आज क्लास आहे, दोन तीन दिवस सुट्टी होती परंतु आता क्लास आहे. आपले मोदक बघा किती सुंदर झालेले आहेत. आता इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे, तेल फक्त नॉर्मल गरम केलं आणि त्याच्यावरती आपण हे मोदक तळून घेणार आहोत. साईडने असं तेल शिंपडायचं आणि बघा थोडेसे मोदक गरम झाले ना ते ॲटोमॅटिक तरंगतात वरती. आणि तुम्ही जर गॅसची फ्लेम खूप जर हाय ठेवली किंवा तेल खूप गरम असलं तर हे मोदक पुरीप्रमाणे फुगतील आणि नरम पडतील, म्हणून गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची. हे मोदक आणि करंजी तळण्यासाठी खूप वेळ लागतो, कारण की आपण यांना स्लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळणार आहोत. तर मी बघा त्यांना पूर्ण उलटं करून घेतलं होतं. ज्यावेळेस त्यांची वरची साईड म्हणजे मोदकचा जो शेप आहे थोडा कडक झाला त्याच्यानंतरच त्यांना पलटी मारायचं, नाहीतर मग आपण मोदकला जो शेप दिलेला आहे तो पूर्ण खराब होईल. तर बघा उलटी पलटी करून मला इथे पाच ते सहा मिनटं लागलेले आहेत आणि नंतर मी फक्त अर्धा मिनिटभर गॅसची फ्लेम हाय केली होती, काल कारण कलर यायला. आणि हा कलर आल्यानंतर मी मोदक काढून घेतलेले आहे. तुम्ही थोडेसे व्हाईट ठेवले तरी चालतील. तर बघा किती सुंदर मोदक तयार झालेले आहेत आणि बघतानाच ते दिसत आहेत की ते एकदम क्रिस्पी झालेले आहेत. आता हे तेल गरम होतं म्हणून मी गॅसची फ्लेम मिनिटभर म स्लो केली आणि नंतर मग याच्यामध्ये करंज्या टाकून घेतल्या. तुम्ही गॅस बंद करून टाकला तरी चालेल आणि पुन्हा गॅस स्लो फ्लेमवरती चालू करायचा. आता करंज्या देखील मी मीडियम टू स्लो फ्लेमवरती तळून घेतल्या. आता घाई होती म्हणून मी करंज्या थोडासा गॅस फुल करून पटकन तळून घेतलेल्या आहेत. तर बघा करंज्यांना तुम्हाला हवा तसा कलर तुम्ही ठेवू शकता. बरेच जण व्हाईट करंज्या ठेवतात किंवा गोल्डन ठेवतात. आता अल्टी पलटी करायचं, करंज्यांवरती देखील साईडनी इथे तेल टाकायचं. आता मध्ये मुलगी आली होती, तिने पाच सहा करंज्या लाटलेल्या आहेत. तर चला किती सुंदर करंज्या तयार झालेल्या आहेत. आता जे आपलं सारण उरलेलं आहे त्यातून आपल्याला अजून लाडू देखील बनवायचे आहेत. आता इथे भरपूर असा उशीर झालेला आहे आणि थोडासा अंधार देखील दिसत असेल. तर इथे करंज्यांना गोल्डन कलर आलेला आहे. माझ्या मिस्टरांना जरा खरपूस आणि कुठलीही वस्तू एकदम डार्क कलर होईपर्यंत तळलेलीच आवडते, म्हणून मी करंज्या आणि मोदक यांना थोडासा डार्क कलर आणून घेतला. आता या तेलातून या करंज्या आणि मोदक बाहेर काढून घेऊयात. तर तुम्ही याचप्रमाणे एकाच पिठापासून मोदक, करंजी, लाडू बनवू शकता आणि आपला वेळ वाचवू शकता. तर मला हे टोटल करण्यासाठी पस्तीस मिनटं लागलेले आहेत, कारण मी पहिले सारण बनवलं आणि नंतर पीठ मळलं. तुम्ही पहिले पीठ मळून ठेवलं तरी चालेल. आता इथे बाकीचे देखील करंज्या तळून घेऊयात. उलटी पालटी करून गॅसची फ्लेम मीडियम टू स्लोच ठेवायची. साईडने असं तेल घालायचं आणि तुम्हाला जितपत करंजींना कलर हवा आहे तितपत कलर येईपर्यंत या करंज्यांना तळून घ्यायचं. बघा करंज्यांना किती सुंदर कलर आलेला आहे आणि एक करंजी बघा थोडीशी साईडने सुटलेली आहे. क्लासला क्लासला जायच्या पहिले मुलगी मम्मी मी करंज्या भरते मी करंज्या भरते म्हणत तिने तीन चार करंज्या इथे भरल्या होत्या. तर तिच्याकडून थोडीशी साईडला ती ओपन राहिली असेल. तर बघा कलर करंज्यांना कलर किती सुंदर आलेला आहे आणि आपल्या इथे झटपट अशा करंज्या आणि मोदक झालेले आहे. आता हे सारण बघा उरलेलं आहे. मी आता इथे जास्त काही दाखवलं नाही, पटपट दाखवलेलं आहे आणि इथे लाडू वळून घेतलेले आहेत. आता बघा हे जर सारण ठेवलं मग ते तसंच पडतं, इथे ठेव तिथे ठेव, नंतर त्याला बुरशी लागते, तुम्हाला तर माहीत असेल. म्हणून एकदा एखादी वस्तू राहिली की ती मागेच राहते, म्हणून पटकन ते सगळं आता मी करून घेतलेलं आहे. याचे किती चार तीन सात लाडू झालेले आहेत. बघा लाडू आणि करंज्या तयार आहेत. तर तुम्हाला कसे वाटले? मी तुम्हाला इथे लाडू आणि करंजी दोन्ही देखील फोडून दाखवते. आता मला जायची घाई आहे तरी देखील तुम्हाला दाखवते. बघा किती खस्ता आपले मोदक तयार झालेले आहेत आणि करंजी देखील तशीच तयार झालेली आहे. तर चला, मला काल संध्याकाळी आरतीला जायचं होतं, त्यावेळेस मी हे सगळे आयटम बनवून नेले होते आणि ते सगळ्यांना खरंच खूप आवडले. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.